नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली देऊन आता संजयने मात्र ह्या दोघांना आशीर्वाद दिलेला असतो. परंतु आता अर्णव आणि ईश्वरीसमोर एका आता भयानक सत्याचा उलगडा येणार आहे. तर तो म्हणजे आता संजयना सुप्रियाला बदनाम करणाऱ्या आणि सुप्रियाला बदनाम करून मात्र अर्णवच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या या वल्लरीचं नाव आता सगळ्यांच्या समोर येणार आहे आणि ते पण सुप्रिया आणि संजय या दोघांमुळे. आता जो घडलेला भयानक भूतकाळ आहे बावीस वर्षाचा, तो मात्र आता सगळ्यांच्या समोर म्हणजे अर्णवच्या समोर येतो आणि अर्णवच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या मामीचा यामध्ये हात आहे हे मात्र अर्णवला जेव्हा समजते तर तेव्हा मात्र अर्णवच्या पायाखालची जमीन सरकून शेवटी आता मामीची सुद्धा या घरातून लवकरच हकालपट्टी होणार असते आणि या मामीने मात्र राकेशला मदत करून आता घरामध्ये खूप काही कारस्थान करण्याचा प्रयत्न जो केलेला असतो त्यात म्हणजे आता लावण्याला किती काही झाले तरी या घरची सून बनवायची आहे आणि ते पण आता अर्णवच्या रूपाने झालेले नाही तर आता आकाशच्या रूपाने मात्र आता ती सून बनवण्याचं ठरवते. परंतु आकाशचं नम्रतावर प्रेम असल्यामुळे नम्रता आणि आकाश मात्र घाईने लग्न करतात आणि घरी घरी येतात. शेवटी मात्र आता वल्लरीचं काही चालत नाही आणि अर्णव मात्र मग ह्या नम्रताच्या जीवावर उठणाऱ्या आणि आपल्या आईबाबांचा संसार मोडणाऱ्या मामीला मात्र घराच्या बाहेर काढणार असतो आणि ईश्वरी जबर असा धोका धक्का देऊन तिला अगदी वठणीवर आणणार असते. तर मित्रांनो, आता ईश्वरी मात्र वल्लरी मामीची जी केलेलं पाप आहे, अर्णवच्या आईवडिलांचा जो संसार तिने मोडायचा जो प्रयत्न केलेला आहे तर त्याचं म्हणजे सत्य अर्णवसमोर आणते आणि अर्णव शेवटी वल्लरीची या घरातून हकालपट्टी करतेच करतोच. कारण आता मामाला सुद्धा माहिती आहे की वल्लरी कोणत्या थराला जाऊ शकते, म्हणून मामा यामध्ये अगदी अर्णवची साथ देत राकेशला तर धडा शिकवतातच, परंतु लावण्याची सुद्धा आता या घरातून हकालपट्टी होत वल्लरीची लवकरच हकालपट्टी जेलमध्ये होणार असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.